काल दिनांक 2 मार्च रोजी ऋषीवन रिसॉर्ट खोपोली येथे कोकण मराठी साहित्य परिषदेच्या लेखिका सौ. रेखा कोरे यांनी लिहिलेल्या महात्मा बसवेश्वर कृतीतून प्रगतीकडे या पुस्तकाचे प्रकाशन संपन्न झाले. या समारंभाच्या अध्यक्षपदी माजी उपमहापौर नवी मुंबई श्री शशिकांत बिराजदार हे विराजमान होते. सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त जिल्हाधिकारी श्री सुभाष सोनावणे, उपायुक्त नगरविकास कोकण श्री गणेश शेट्टे, प्रकाशक मुरलीधर नाले, GST सेवानिवृत्त आयुक्त श्री गणेश पाटणे, उद्योजक श्री सुहास कोरे, प्रकाशक श्री अमोल नाले आदी मान्यवर विराजमान होते. लेखिका सौ. रेखा कोरे यांनी महात्मा बसवेश्वर हे पुस्तक लिहिताना 12व्या शतकातील एका महान क्रांतिकारकाचा भाषिक, आर्थिक, राजकीय विचारांचा मागोवा फार समर्थपणे घेतला आहे. वर्णभेद, जातीभेद, कर्म, रूढी आणि परंपरा या सर्व अमानवी परंपरांची कात टाकून नवे क्रांतिकारी विचार जनसामान्यांच्या गळी उतरवणं हे 12व्या शतकामध्ये अशक्य असं होतं. आणि महात्मा बसवेश्वर यांनी त्या काळात वीरशैव लिंगायत हे धार्मिक दृष्टिकोनातून समांतर विचार प्रवाह आहेत हे विचार सक्षमपणाने पटवून दिले होते. महात्मा बसवेश्वर प्रणित लिंगायत धर्माची बैठक कर्माधिष्ठ आहे, कर्म हाच धर्म आहे असे या पुस्तकात लेखिका सौ. रेखा कोरे यांनी महात्मा बसवेश्वर यांनी समता, न्याय, बंधुता इत्यादी तत्वांवर भारतीय संविधान आधारित आहे हे खूप चांगल्या प्रकारे स्पष्ट केले आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी मला तब्बल 4 वर्षाचा कालावधी लागला, कारण महात्मा बसवेश्वर यांच्या जीवनचरित्राचे अनेक पुरावे एकत्रित करण्यासाठी मला अनेक संशोधने करावी लागली असं लेखिका रेखा कोरे यांनी आपल्या मनोगतामध्ये स्पष्ट केलं. पुस्तक प्रकाशन सोहळ्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष श्री दत्तात्रय मसूरकर, माजी उपनगराध्यक्ष श्री राजू गायकवाड, माजी नगरसेवक श्री मोहन अवसरमल, श्री किशोर पानसरे, श्री संदीप पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते, उत्कृष्ट वक्ते म्हणून ओळखले जाणारे श्री उल्हासरावजी देशमुख तसेच खोपोली शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खोपोली अध्यक्ष श्री उज्ज्वला दिघे, श्री वामन रघुनाथ दिघे, डॉक्टर सुभाष कटकदौंड, श्री अनिल रानडे, श्री राजोपाध्याय सर, श्री हर्डीकर, श्री सरोदय, सौ जयश्री पौळ, सौ मधुमिता पाटील, सौ अनिशा बिवरे, सौ मोहिनी गुरव, सौ मीरा मेंदळे आदी कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खोपोलीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
तसेच कोकण मराठी साहित्य परिषद खोपोलीचे सर्व सभासद देखील उपस्थित होते. डिजिटल मीडियाच्या या काळामध्ये लेखनाचा व वाचनाचा सराव जवळपास सर्वांचाच सुटला आहे. लेखन हे खूप सशक्त माध्यम आहे आणि लेखनाद्वारेच आपण परिवर्तन करू शकतो आणि म्हणूनच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत कोरे परिवारातर्फे लेखणी देऊन करण्यात आले. पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी सर्व प्रकारे मदत करणाऱ्या प्रत्येकाचे विशेष असे आभार कोरे परिवाराकडनं मानण्यात आले.